नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालकाची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही भाजी नेहमीपेक्षा वेगळी आहे. प्रत्येक वेळेला आपण पालकाची हटीव भाजीच करतो, पण आजची पालकाची भाजी ही आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर ही भाजी पालक न खाणारे सुद्धा आवडीने खातील, त्यांना समजणार सुद्धा नाही की ही पालकाची भाजी आहे म्हणून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला पालक घ्यायचा आहे. तर पालक आधी स्वच्छ धुवून नंतरच चिरून घ्यायचा आहे. आता त्यातच अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. 2 चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि आता अर्धा चमचा गरम मसाला टाकून यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यात 2 चमचे सफेद तीळ टाकायचे, 1 चमचा ओवा. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ टाकत हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व बेसन पीठ या पालकामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर ज्याप्रमाणे आपण भजे करतो त्याप्रमाणे हे याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे मिश्रण तयार झालं आहे. आणि आता तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये या पालकाचे भजे करून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून भजी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने 7 ते 8 भजी यात सोडून झाले की उलटण्याच्या साहाय्याने हे पलटी करायची आणि दोन्ही बाजूने छान खरपूस तळून घ्यायची. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे भजी छान अशी खरपूस तळली गेली आहेत. आता ही झाऱ्यावर काढून यातलं तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि आता अशाच पद्धतीने सर्व पालकाची भजी करून घ्यायची. तर ही पालकाची भजी नुसती खायलासुद्धा छान लागतात. तर आता सर्व भजी करून झाली की या कढईमध्येच थोडंसं तेल ठेवायचं. तर इथे सर्व भजी करून झाली आहेत. आता या भाजीसाठी आपण रस्सा कसा करायचा ते पाहूयात. तर कढईत थोडंसं तेल गरम आहे, त्यातच 1 चमचा जिरे मोहरी टाकायची आणि आता जिरे मोहरी छान तडतडली की यातच थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हे 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे कांदा 1 ते 2 मिनिटं छान असा परतून झालेला आहे.
आता यामध्ये एक टमॅटो टाकायचा आहे. तर टमॅटोही छान असा बारीक चिरून टाकून व्यवस्थित 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा. आता टमॅटो परतत आहे तोपर्यंत आपण एक वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडं सुकं खोबरं यात पाणी टाकून छान असायची पेस्ट करून घ्यायची. तर इथे लसूण खोबऱ्याची छान अशी पेस्ट करून झाली आहे आणि आता हे टमॅटोही छान परतलं आहे. आता ही सर्व पेस्ट यामध्ये टाकायची आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे छान असं परतून झालं की यामध्ये मसाले टाकायचे. 1 चमचा कांदा मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा संडे मसाला, 1 मोठा चमचा बेडगी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मसालेसुद्धा यामध्ये 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचे आणि आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर जितका रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यातच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि ह्या रश्श्याला उकळी आली की ही तयार केलेली भजी यामध्ये टाकायची आणि आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम मोठी करून याला एक उकळी येऊन द्यायची. भाजीला छान अशी उकळी आली की यामध्ये 1 ते 2 मोठे चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता हा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता कूट व्यवस्थित मिक्स करून झाला की 4 ते 5 मिनटं ही भाजी उकळून घ्यायची आणि 4 ते 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची पालकाची वेगळी भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.